राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
खारघर येथे श्री निलेश लंके प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बोलताना प्रभू रामचंद्र व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे महायुती सरकार एकवचनी नाही, खासदार निलेश लंके यांची प्रतिक्रिया. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kharghar.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
आणि खऱ्या अर्थाने <clears throat> राजकारणामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. पवार साहेबांचा अजेंडा तो म्हणजे 80% समाजकार्य आणि 20% राजकारण. त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही या ठिकाणी सर्वजण काम करतो. आता पाहिलं असेल या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आमचे सतीश पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. आमचे शिवसेनेचे या भागाचे नेते राऊत साहेब असो, आमचा शहाबाज असो, आमचे कराडवरून आलेले इम्रान पाटील त्या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून काम पाहतात, नितीन शेठ आमचे चिकणे प्रतिष्ठानचं काम पाहतात, ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि निश्चित राजकारणामध्ये आम्ही समाजकार्याला महत्त्व देणारे माणसं, त्यामुळे या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने हे कार्यालय म्हणजे या भागातील सर्वसामान्यांसाठी एक आधार केंद्र म्हणून या कार्यालयाकडे पाहिलं जाईल. आणि निश्चित या कार्यालयामध्ये 24 तास 365 दिवस प्रत्येकाला एक आधार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाला आपला त्या ठिकाणी सर्वसामान्य एक आधार केंद्र म्हणून या कार्यालयाचा उपयोग होणार आहे. अनेक सर्वसामान्यांचे प्रश्न असो, कोणाला छोट्या छोट्या एखाद्याचं ॲडमिशन मिळत नसेल लहान मुलांसाठी, कुठं पाण्याची समस्या असो, कुठं गटारीची समस्या असो, कुठं वेगवेगळ्या डॉक्युमेंटची समस्या असो, कुठं काही वेगवेगळ्या अजून काही अडचणी असो, त्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय आणि आमचा हर्षल पाटील सज्ज असेल हे त्या निमित्ताने सांगतो.
तर शेतकरी कुटुंबातून जन्मलेलं आणि अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व राज्यात, देशात आणि जागतिक स्तरावर आपली लोकप्रियता पोहोचली आहे. ग्रामीण भागात जो शेतकरी वर्ग आहे, युतीने जो जाहीरनामा दिला होता कर्जमाफीच्या अनुषंगाने, त्या अनुषंगाने राम जसा एकवचनी होता त्याप्रमाणे युती एकवचनी वाटते का? आणि कोकाटेंनी जी माफी मागितली, दिलगीर व्यक्त केली, काय सांगाल शेतकऱ्यांच्या कर्जमाफी?
या हे जे राज्यात असो किंवा केंद्रात जे सरकार सत्तेवर आलं ते प्रभू रामाचं, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन सत्तेमध्ये आलं. आणि श्रीराम प्रभू जसे एकवचनी होते, छत्रपती शिवराय जसे एकवचनी होते, हे सरकार त्या पद्धतीने एकवचनी नाही. यांनी शेतकऱ्यांच्या बाबत वर हात केलेले आहे, सगळ्यात महत्त्वाचं. पण वेळ काळ थोड्या दिवसात आल्यानंतर ही जनता त्या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.